नमस्कार मंडळी, Madhuri Voiceवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजकालची मुलं कशी बिघडतात हे आपण जाणून घेणार आहोत. जास्त स्तुतीमुळे बिघडू शकतात मुले, घ्या ही काळजी. जर माझ्या न चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मुलांची प्रशंसा करणे गरजेचेच आहे. मुलांना पुढे जाण्यासाठी आणि त्यांना प्रेरणा देण्यासाठी त्यांच्या चांगल्या कामाची प्रशंसा करणे आणि त्यांचे कौतुक करणे खूप महत्त्वाचे आहे. अतिप्रशंसा टाळावी, परंतु कधी कधी आपण त्यामुळे मुलांच्या मनावर त्याचा नकारात्मक प्रभाव पडतो आणि ते बिघडू शकतात. अशा परिस्थितीत पालकांनी काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. मुलांचे कौतुक करताना पालकांनी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात जाणून घेऊया. ओव्हर कॉन्फिडन्स वाढू शकतो. मुलांचे कौतुक केल्याने त्यांना आत्म आत्मविश्वास वाढतो हे खरे असले तरी अतिस्तुती केल्याने त्यांचे ओव्हर कॉन्फिडन्स वाढू शकतो हेही खरे आहे. काळानुसार बदलतो स्वभाव. मुलांमध्ये काही सवयी अशाही असतात ज्या काळानुसार बदलू शकतात. त्यामुळे अशा गोष्टींसाठी पालकांनी कोणासमोरही मुलांची प्रशंसा करू नये. नातेवाईकांसमोर मुलांबाबत खूप चांगला, खूप शांत, खूप प्रेमळ, खूप प्रामाणिक, खूप अभ्यासू असे शब्द वापरू नये. या गोष्टी काळानुसार बदलू शकतात. खोट्या स्तुतीचा मुलांवर विपरीत परिणाम होऊ शकतो. काहीही केले तरी आई वडील आपली स्तुती करतील असा विचार त्याच्या मनात येऊ शकतो. पालकांनी काही वेळा आपल्या मुलाची इतर मुलांशी तुलना करून त्याचे कौतुक करतात. यामुळे मुलाच्या मनावर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे हे टाळा. मुलांमध्ये आत्मविश्वासाचा अभाव अनेकदा दिसून येतो. मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी त्यांचे पालक त्यांना खूप मदत करू शकतात. जर तुम्ही तुमची मुलांची स्तुती केली तर हळूहळू तुमच्या मुलांमध्ये आत्मविश्वास वाढू शकतो. तर या काही टिप्स आहेत ज्या तुम्ही फॉलो केल्यात तर तुमची मुलं बिघडण्यापासून वाचू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.